नमस्कार मित्रांनो, मी कोकणी विनीत पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी विनीत या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी गावाला आणि गटारीनिमित्त गावाला, आमच्या गावामध्ये भावय हा असा पारंपरिक खेळ खेळला जातो गटारी अमावस्येला, तो तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. आणि बघा आपला भाव चाललाय बघा. तर चला बघूया आपण हा आपला रस्ता. गोट्याने अस्मी चालते पुढे. आपल्याला आता या पाण्यातून जायचं. काय बोलता? कोण बोलला? सपली भावय? कोण बोलला? कोण बोलला?
आता काय चाललंय?